नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी दिवाळी स्पेशल चिवडा बनवत आहे. तर इथे साहित्य घेतलं आहे मी, पातळ खोबऱ्याचे काप, शेंगदाणे, डाळवं, हिरवी मिरची लागेल आपल्याला अशी बारीक तुकडे केलेली, कढीपत्ता, जिरं लागेल, थोडीशी पिठी साखर आणि हे मक्याचे चिप्स घेतले आहेत, ते आपल्याला तळून घ्यायचे, चाळून घ्यायचे हे. आणि पोहे घेतले आहेत, हे पोहे सुद्धा मी निवडून चाळून घेतले आहेत. हे आपण जे कांदे पोहे कर करण्यासाठी आणतो बाजारातून तेच पोहे आहेत. आणि मुरमुरे घेतले आहेत मी, तर इथे आपल्याला हे मुरमुरे किंवा कुरमुरे देखील लागणार आहेत. काही सुके मसाले देखील लागतील, लाल तिखट, हळद, मोहरी लागेल, जिरं तर मी आधी सांगितलं, धनेपूड लागेल, थोडीशी मीठ लागेल. आता आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने मी चिवडा बनवते, खायला अप्रतिम लागतो आणि खूप दिवस कुरकुरीत राहतो. तर आता हे तेल आपण गरम करून घेऊ आणि नंतर मग पुढची कृती करू. इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण जे तळायचे पदार्थ आहेत ते तळून घेऊ आधी आणि एका मोठ्या भांड्यात असे काढून घेणार आहोत. मोठं पातेलं किंवा तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. आणि इथे माझ्याकडे अशी चाळणी आहे. आता त्या चाळणीवरती आपण आधी पोहे भाजून घेणार आहोत. तर चाळणी अशी तेलामध्ये ठेवायची आणि पोहे या तेलामध्ये टाकायचे. छान अगदी कुरकुरीत असे हे तळून तयार होतात. आणि मेन म्हणजे तेल जास्त राहत नाही या पोह्यामध्ये, त्यामुळे चिवडा तेलकट होणार नाही. आता हे तळून घेतल्याच्या नंतर मी अशा एका मोठ्या भांड्यात काढून घेते, यामधलं तेल निथळून. अशा पद्धतीने आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. तर सर्व पोहे मी असे थोडे थोडे करून तळून घेते. याने काय होते, अशी चाळणी असल्यामुळे पोहे तेलामध्ये राहत नाहीत, छान तेल आपलं हे स्वच्छ राहतं. त्यामुळे अशा चाळणीनेच तुम्ही हे पोहे तळा किंवा दुसरी बारीक चाळणी असेल त्या चाळणीने सुद्धा पोहे तळू शकता.
तर संपूर्ण पोहे तळून घेते मी. आता हे पोहे आपण तळून तयार केले आहेत. आता हे मक्याचे चिप्स आहेत ते सुद्धा अशा पद्धतीने तळू शकतो किंवा डायरेक्ट तेलामध्ये टाकूनही आपण तळू शकतो. तर मी चाळणीमध्येच तळत आहे. हे पोहे जे मी तळून घेतले आहे तुम्ही भाजून देखील घेऊ शकता कोरडे, म्हणजे जास्त तेलाची गरज पडणार नाही. आता हे मक्याचे चिप्स आपल्याला तळूनच घ्यावे लागतील आणि छान असं हे तेल निथळून या पोह्यामध्येच टाकायचे आहेत हे चिप्स. थोडे थोडे करून संपूर्ण तळून घेते. आता हे मक्याचे चिप्स सुद्धा तळून घेतले आहेत, आपण हे काढून घेऊ. आता याच चाळणीमध्ये आपण हिरवी मिरची जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी अशी बारीक तुकडे करून तळून घ्यायचे आहे. तर हे पहा, छान अशी मिरची तळून तयार झाली. ही सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. कढीपत्ता सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने चांगला असा तळून घ्यायचा आहे. भरपूर कढीपत्ता टाका, छान चव येते चिवड्याला. तर इथे कढीपत्ता तळून तयार झाला आहे, मस्त असा कडक झालेला आहे. कुरकुरीत झाला की आपण हा कढीपत्ता सुद्धा या तळलेल्या पोह्यांवर टाकून घेऊ अशा पद्धतीने. आता हे शेंगदाणे सुद्धा तळून घेते. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. साधारण इथे अर्ध्या किलोचा चिवडा तयार होतो, त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त देखील घेऊ शकता, म्हणजे कोणाला जास्त शेंगदाणे आवडतात कोणाला कमी आवडतात त्यानुसार शेंगदाणे घ्यायचे आणि मस्त असे तळून घ्यायचेत. बघा छान तळून तयार झाले की काढून घ्यायचे. या चाळणीमध्ये थोडेसे हे खोबऱ्याचे काप सुद्धा मी तळून घेते. अगदी स्लाइस करून घेतले आहे खोबऱ्याचे काप, ते लालसर होईपर्यंत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊ.
दिसायला छान दिसतो चिवडा आणि खायला सुद्धा मस्त लागतात हे दाताखाली आल्यावर. थोडे का होईना नक्की टाका. तर बघा हे सुद्धा भात म्हणजे तळून तयार झालेत. आता डाळवं, इथे मी एक वाटीच डाळवं घेतलं आहे. तर डाळवं सुद्धा आपण भाजूनही घेऊ शकतो किंवा असं तळून देखील घेऊ शकतो. थोडंसं याला जास्त वेळ तळायला लागत नाही, फक्त गरम तेलामध्ये टाकायचे आणि काढून घ्यायचं. आधीच हे भाजलेलं असतं. फक्त चिवडा जास्त दिवस टिकण्यासाठी हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता डाळवंसुद्धा काढून घेऊ. आता हे सर्व जिन्नस आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. आता आपण हे जे मुरमुरे आहेत ते गरम करून यावरती टाकणार आहोत. ही कढई बाजूला ठेवते आणि एक अशी मोठी कढई गरम करायला ठेवायची. खूप गरम नाही करायची, लगेचच हे मुरमुरे यामध्ये टाकायचे आणि फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. खूप करपू द्यायचे नाही किंवा काळे होऊ द्यायचे नाहीयेत. कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे. मुरमुरे थोडेसे परतून घेतले की एक कढई ठेवायची, यामध्ये तेल टाकून घेऊ आपण. साधारण एक चमच एवढं तेल टाकायचं. हे तेल कशासाठी, तर आपण जे मसाले टाकणार आहोत ते छान मिक्स होण्यासाठी टाकायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. यामध्ये टाकायचं आहे एक चम्मच जिरं. जिरं फुलू द्यायचं आणि मग मोहरी टाकायची. आता जिरं बघा छान असं वरती आलेलं आहे. एक चम्मच मोहरी सुद्धा टाकून घ्यायची आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. गॅस कमी करायचा. इथे इथे टाकायचं आहे एक चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, किंवा इथे तुम्ही गॅस बंदही करू शकता, म्हणजे हे जळणार नाही. आता लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. अगदी थोडीशी धनेपूड टाकते मी. मीठ टाकायचं आहे, चिवड्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाले की यावरती टाकायचे आहेत. म्हणजे हे मीठ आणि जे तिखट हळद आहे ते व्यवस्थित या मसाल्याला लागेल बघा. आता हे थोडंसं असं मी खालीवर करून घेते आणि त्यावरती ही फोडणी टाकते. या फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकता, पण मी कसं आधीच टाकलेला आहे तळून, त्यामुळे इथे टाकायची गरज नाही राहत. आता हे छान असं या झाऱ्यानेच खालीवरती करून मिक्स करायचं आहे. म्हणजे हे मसाले जे आहेत ते छान याला लागले पाहिजे आणि रंग व्यवस्थित असा एकसारखा आला पाहिजे. यामध्ये तुम्ही शेव देखील टाकू शकता, पण अजून मी शेव बनवलेले नाही आहे त्यामुळे मी टाकले नाही. शेव टाकल्यावर अजून छान चवदार चिवडा लागेल. तर बघा आता हे मिक्स करून घेतलं आहे, सुंदर दिसत आहे चिवडा. आता यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकते, म्हणजे जरा वेगळी चव येण्यासाठी. अगदी अर्धा चमच एवढा चाट मसाला टाकते, फार जास्त नाही टाकायचा. आणि एक चमच पिठी साखर टाकते. पिठी साखर सुद्धा भरपूर टाकायची नाही, अर्धा किलो चिवड्याला एक चम्मच पुरे आहे. आता हे चाट मसाला आणि पिठी साखर टाकल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही यात काजू देखील तळून टाकू शकता, म्हणजे आपल्याला जे आवडतं ते यात ॲड करू शकतो आपण. छान असा हा दिवाळी फराळ तयार होतो. आणि थोडासा गार झाला की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे जास्त दिवस कुरकुरीत देखील राहतो, चव बदलत नाही, कलर चेंज होणार नाही आणि छान लागेल खायला, हवं तेव्हा आपण खाऊ शकतो. तर असा हा दिवाळी फराळमधला चिवडा माझ्या पद्धतीने बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. इथे मी जे कांदे पोहे घेतले होते ते तळून घेतले आहे, त्याऐवजी तुम्ही भाजके पोहे देखील वापरू शकता. ते आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे असतात, म्हणजे त्याला तळायची गरज नसते. तर असा हा चमचमीत चिवडा तयार झाला आहे. मीठ चेक करून बघा, म्हणजे मीठ थोडंसं आताच टाकता येईल आपल्याला गरम असतानाच.